आता मागच्या एका व्हिडिओमध्ये आपण भाकरी कशा करायच्या बघितल्या, परंतु तुम्हाला माहिती आहे गावाकडे मसाला भाकरी करतात आहे की नाही नवीन रेसिपी, म्हणजे मी सुद्धा करतेच, पण मी पहिल्यांदा खाल्ली एक 30-40 वर्षापूर्वी ती गावाकडची मसाला भाकरी खाल्ली, अतिशय सुंदर लागते. अशा या छान मसाला भाकरी करायच्या कशा हे बघण्याकरता आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊयात. येताय ना मग तुम्ही? पिठलं कधी उरलं असेल ना तर त्याच्यामध्ये ज्वारीचं पीठ आणि थोडा मसाला घालून मस्त मसाला भाकरी होते. आता आपण परातीमध्ये एका भाकरीला लागेल एवढं ज्वारीचं पीठ घेतलंय आणि त्याला पुरेल एवढं आपण पिठलं आपल्या परातीमध्ये घालून घेतलं. आता त्याच्यात थोडंसं मीठ घालूयात. पिठल्यात मीठ आहे बरं का, त्यामुळे त्या अंदाजानेच मीठ घालायचं आणि थोडंसं तिखट घालूयात. म्हणजे ज्वारीचं आपलं पीठ आहे त्या अंदाजाने मीठ आणि तिखट आपण घालून घेतलं. आता हे आपण एकत्र करूयात. हे आता पिठलं उरलं होतं म्हणून त्याची आपण पिठलं घालून भाकरी केली. कुठलीही भाजी जर आपली रात्रीची किंवा सकाळची उरली असेल तर ती ज्वारीच्या पिठामध्ये घालायची आणि अशा मस्त मसालेदार भाकरी करता येतात. अगदी शेवग्याच्या पानाची भाजी असो, मेथीची असो, पालकाची असो, अगदी कोबीची भाजी घालून सुद्धा या मसाला भाकरी खूप छान होतात. तर पीठ छान मळून घेऊयात, लागलं तर पाण्याचा हात लावूयात आणि भाकरी आपण करून घेऊयात. आणि दरवेळेला काही भाजी उरली म्हणून मसाला भाकरी केली पाहिजे असं नाही की एखाद्याला मुद्दामून अशी भाकरी करावी किंवा पिठलं करावं आणि अशी मसाला भाकरी केली तरी सुद्धा चालू शकते, उत्तम लागते. हे आता मसाला भाकरीचे प्रकार बघून तुम्ही कुठल्या कुठल्या प्रकाराने अशी भाकरी केली ते मला अभिप्रायामध्ये नक्की कळवा. आता ही छान थापून झाली. आता आपण तव्यावर भाकरी भाजून घेऊयात. भाकरीला पाणी लावताना अगदी संपूर्ण म्हणजे पूर्ण भाकरीवर पाणी लावायचं बरं का, नाहीतर जिथे पाणी लागणार नाही तिथे भाकरी पांढरी पांढरी दिसायला लागते. अगदी दाण्याची, तिळाची, जवसाची, कारळ्याची कुठलीही चटणी घालून जरी अशा भाकरी केल्या ना तरी त्या छान लागतात. पिठल्यामुळे कसा छान पिवळा रंग आलाय की नाही, छान आपली भाकरी भाजून झाली आहे. आता नुसती दह्याबरोबर किंवा एखादी तेल चटणीबरोबर किंवा नुसती ठेचाबरोबर ही भाकरी उत्तम लागते. आता आपण ठेच्याची भाकरी करून घेऊयात. आता ठेच्याची भाकरी करण्याकरता आपण ज्वारीचं पीठ घेतलंय, एका भाकरीपुरतंच घेतलंय बरं का, चवीपुरतं मीठ घातलंय. आता याच्यात आपण ठेचा घेतलाय. आता याच्यात थोडं थोडं पाणी घालून आपण नेहमीसारखं भिजवून घेऊयात आणि नंतर तव्यावर टाकून भाजून घेऊयात.
आणखीन एक सांगायचं राहिलं की ज्यावेळेला आपण भाकरी करतो त्यावेळेला एक दोन भाकरी झाल्यावर तवा पुसून घ्यायला पाहिजे, कारण त्याच्यात जर पीठ राहिलेलं असेल तर मग आपली भाकरी करपट होण्याची शक्यता असते. आहे की नाही एकदम चमचमीत आणि सुंदर भाकरी झाल्यात. आता ह्या भाकरीवर दुसरं काही नको, तूप नको, लोणी नको, काही नको. मस्त भाकरी घ्यायची, अगदी शिळी भाकरीसुद्धा छान लागते. त्याच्यावर कच्चं तेल घालायचं, दाण्याची नाही तर तिळाची चटणी घ्यायची, मुठीने फोडलेला कांदा आणि त्या भाकरीवर ताव मारायचा. भाजी करायला नको की काहीच नको. लागलं तर एक ग्लासभर ताक प्यायलं की झालं काम. नक्की करून बघा. आणि अशा छान छान सोप्या आणि मुख्य पारंपरिक आणि झटपट होणाऱ्या रेसिपी बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण आपल्या अनुराधा चॅनलवर आपण पारंपरिक, सोप्या आणि मुख्य म्हणजे झटपट होणाऱ्या रेसिपी सांगत असतो. धन्यवाद.